राम राम लातूरकर, Maharashtra Jivan News एक नवीन असं पर्व, नवीन असा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि तो म्हणजे बप्पा माझा मोरया. तर आज आपण बप्पा माझा मोरया ही टीम घेऊन आज आपण आलेलो आहोत या गणपती मंडळामध्ये, ज्या गणपती मंडळाचं नाव आहे श्री इच्छापूर्ती गणपती म्हणजेच रणवाद्य परिवार. या रणवाद्य परिवारामध्ये आपण विचारणार आहोत की यांनी यांच्या गणरायाच्या आगमनाची तयारी कशा पद्धतीनं सुरू केलेली आहे आणि काय नवनवीन सामाजिक कार्य हे लोक आपल्या या मंडळामध्ये मंडळामार्फत करत असतात. सर नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार, निखिल बाहेती.
सर, आपण रणवाद्याच्या परिवाराच्या मार्फत आपण जे काही गणरायाच्या आगमनाची तयारी केलेली आहे तर एक संक्षिप्त स्वरूपामध्ये आपण आपल्या आगमनाच्या बाप्पांच्या आगमनाच्या तयारीचं थोडंसं सांगावं.
गेल्या एक महिन्यापासून आम्ही पारंपरिक वाद्य, आमचं जे रणवाद्य परिवाराचं ढोल पथक आहे त्याचा सराव करतोय आणि आगमनाला रणवाद्य परिवारात बाप्पाच्या आगमनाला आम्ही फक्त पारंपरिक वाद्य व हलगी या ह्याच्यात आम्ही बाप्पा स्थापन करतो.
बर बर. आणखी याच्यासोबत आपण रण रणवाद्य परिवाराने सोशल, सामाजिक असे काही लातूरकरांसाठी किंवा लातूर जिल्ह्यामधल्या लोकांसाठी असं काही उपक्रम केलेले आहेत का?
केलेले आहेत. सन दोन हजार पंधरा मध्ये रणवाद्य परिवाराची स्थापना झाली. आज अकरा वर्ष झाले रणवाद्य परिवाराने सामाजिक कार्य केलेलं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम वॉटर एटीएम जे पाच रुपयामध्ये शुद्ध जल आम्ही गावभागातील सर्व नागरिकांना दिलेलं आहे दुष्काळात.
अच्छा,
त्यानंतर आम्ही स्मशानभूमीत वृक्षारोपण केलेलं आहे.
बर,
त्यानंतर एनगुरे प्राथमिक शाळेतील आम्ही विद्यार्थ्यांना दत्तक घेतलेलं आहे, पाच विद्यार्थ्यांना आम्ही दत्तक घेतलेलं आहे.
अच्छा,
आणि या वर्षी रणवाद्य परिवाराचा संकल्प आहे की आम्ही सर्वजण वादक जे आहेत आम्ही सर्व हे नेत्रदान करणार आहोत.
खूप सुंदर, खूप सुंदर, छान. महाराष्ट्र शासनाने असे काही अटी आपल्या पूर्ण मंडळावरती, सबंध महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गणेश मंडळावरती काही शासनाने अटी अटी नियम वगैरे लादलेले आहेत, तर मग ते आपण कशा पद्धतीने पूर्ण करणार आहेत?
आम्ही गेल्या अकरा वर्षापासून माननीय जिल्हाधिकारी तसेच लातूरचे पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार आजपर्यंत आम्ही कोणतीही डॉल्बी लावलेली नाही आणि बाप्पाची मूर्ती ही सुद्धा शाडू मातीची असते. आम्ही प्रशासनाला आज अकरा वर्ष झाले रणवाद्य परिवार हे सहकार्यच करते आणि रणवाद्य परिवार लातूर हे दोन हजार सतरा मध्ये लातूरातील राज्यस्तरीय ढोल स्पर्धेत प्रथम विजेता आलेला आहे.
बर.
आणि परिवारात आजपर्यंत अध्यक्ष हा कोणी झालेला नाही. परिवाराचा अध्यक्ष हा महिला वर्ग असतो. आणि रणवाद्य परिवार लातूर यांची विसर्जन मिरवणूक ही आजपर्यंत नयनरम्यवर देखणी राहिलेली आहे. कारण रणवाद्य परिवाराने अखंड हिंदुस्थान देशातील जे काही राज्यातील प्रदर्शन आहेत, जसे की महाकाल झाले, श्रीकृष्ण, असे विविध तर प्रकारचे प्रदर्शन आजपर्यंत रणवाद्य परिवाराने विसर्जन मिरवणुकीत प्रस्तुत केलेलं आहे. आणि रणवाद्य परिवार लातूरात आज ओळख म्हणजे बाप्पा हा इच्छापूर्ती गणपती आणि तसेच विसर्जन मिरवणुकीत पुष्परथ हा ओरिजिनल फुलात असतो रणवाद्य परिवाराचा.
बर, मला लातूरच्या जनतेला, लातूरच्या प्रेक्षकांना मला सांगायला आवडेल की या बाप्पांची जी काही मंडळाची निर्मिती झाली, ते मला असं थोडंसं कानावरती ऐकू आलं होतं की याच मंडळामधले काही सहा तरुण जे नवयुवक आहेत ते आपला मुंबईला लालबागचा गणपती पाहण्यासाठी गेलेले होते. तर त्यावेळेस त्या बाप्पाची तिथं त्यांनी पूजा अर्चना केली, पण त्यावेळेस त्यांचा मोह आवरला नाही. त्या ठिकाणी एक ढोलचं प्रशिक्षण हे तिथं सुरू होतं. तर या सहा जणांना असं वाटलं की ते ढोलचं प्रशिक्षण आपण पाहायला जावं, पण काही कालावधी किंवा काही कारणामुळे त्या लोकांनी या लोकांना, या गणेश मंडळातल्या लोकांना थोडंसं जवळ जाऊ दिलं नाही. मग यांच्या मनामध्ये त्यावेळेस असा दृढ निश्चय झाला की ज्या ताकदीचं त्या लालबागमध्ये ज्या ताकदीचं ढोल पथक आहे, तर त्याच ताकदीचं आपल्या लातूरमध्ये ढोल पथक निर्माण करायचं. आणि खरंच या रणवाद्य गणेश मंडळाने एक्कावन्न ढोल घेऊन लातूरमध्ये गेली अकरा वर्षापासून ढोल पथकाची निर्मिती एकदम सुंदर अशा पद्धतीने सुरुवात केलेली आहे. याच्याबद्दल खरंच सर्वस्वी म्हणजे माझ्या टीम कडनं तुमचं हार्दिक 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 अभिनंदन.
धन्यवाद.
रणवाद्य गणेश मंडळ म्हटलं की मुळात मुलांचा कल्लोळ. इथे मुलं येतात तर ते फक्त वादनासाठी. आणि योगायोग बघा, आम्ही सहा तरुण तिथून लातूरला आलो. डॉल्बी बंदी झाली होती आणि डॉल्बी बंदीमुळे उत्सवाला एक मरगळ आली होती की डॉल्बी बंद आणि विसर्जन मिरवणुका कशावरती काढायच्या.
बर,
त्यावेळेस आम्हाला जी कल्पना सुचली होती की आपण लातूरच्या ढोल पथकामध्ये एक जीव फुकण्याचा प्रयत्न केला आणि एकावन्न ढोलचं पहिलं पथक लातूरात घेऊन आपण तोडक्या मोडक्या स्वरूपात सुरुवात केली.
सुंदर.
त्याच एक वर्षामध्ये आम्ही राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये भाग घेतला व ते पथक जे तिथे बघून परत आलं होतं ते राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम आलं. त्याच जोमाने, त्याच जिद्दीने आज अकरा वर्षानंतर दशकपूर्ती महोत्सवाला उत्सवातला सगळ्यात मोठा उत्सव लातूरकरांना पाहायला भेटणार आहे. आम्हीही येतोय, तुम्हीही या. अंधाराकडून उजेडाकडे या संकल्पनेतून मंडळातील शेकडो युवकांनी नेत्रदानाचा संकल्प केलाय. आम्हीही करतोय, तुम्ही या संकल्पनात सामील व्हा. येणाऱ्या विसर्जन उत्सवामध्ये आपण लातूरकरांनी आमचा जो काही देखावा आहे तो पाहण्यासाठी बिलकुल आग्रहाची विनंती आहे. आपण आमंत्रित आहेत. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
अरे गणपती बाप्पा, अरे एकच वाद्य.
मित्रांनो, आपण आता काही व्हिडिओच्या माध्यमातून, काही फोटोच्या माध्यमातून आता काही आपण या रणवाद्य टीमची, रणवाद्य परिवाराचे जे काही आतापर्यंत सामाजिक काम आहे ते आपण पाहिलेलं आहे. असे यांचे जर आपणाला जर वेगवेगळे वेगवेगळे सामाजिक कार्य किंवा एक सामाजिक हेतूने हे लोक काय काय करतात हे जर पाहायचं असेल तर आपणाला आमच्यातर्फे एक कळकळीची अशी विनंती आहे की प्रत्येकाने रणवाद्य परिवार किंवा रणवाद्य इच्छापूर्ती गणपती मंडळाला अवश्य भेट द्या. आणि आपणाला जर असं वाटत असेल की आपलाही गणपती महाराष्ट्र जीवन न्यूजच्या चॅनलवरती जर झळकायचा असेल तर आपण आम्हाला कनेक्ट करा. आपल्या या आमच्या या स्क्रीनच्या खालती आमच्या टीमचा आणि माझा मोबाईल नंबर जात आहे. आणि असे काही वेगवेगळे व्हिडिओ जर आपल्याला पाहिजे असतील तर Maharashtra Jivan News चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.